श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र.
नांदेड जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत आठशे पंधरा कोटींची तरतूद मंजूर. जिल्ह्यातल्या अठ्ठावीस कृषी सेवा केंद्रांवर अनियमिततेप्रकरणी कारवाई आणि एमएमआरडीए करणार नांदेड शहर विकासाचा आगामी पंचवीस वर्षांचा मास्टर प्लॅन.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर अनुराग पोळे यांनी पाठवलेली ही माहिती.
नांदेड जिल्हा नियोजन समितीची बैठक पालकमंत्री अतुल सावे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीत वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीससाठी आठशे पंधरा कोटी वीस लाख वीस हजार रुपयांची तरतूद मंजूर करण्यात आली. तसंच वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये झालेल्या सातशे अठ्ठेचाळीस कोटी नव्याण्णव लाख पंच्याण्णव हजार रुपये खर्चास मान्यताही देण्यात आली. जिल्हा नियोजन समितीमार्फत हाती घेण्यात येणारी सर्व कामं वेळेत पूर्ण करण्याचे आदेश पालकमंत्री सावे यांनी यावेळी दिले. जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या पावसामुळे केळी आणि पपई पिकांचं नुकसान झालं आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर नुकसान भरपाईची रक्कम मिळण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचंही सावे यांनी सांगितलं. खरीप हंगामाच्या पार्श्वभूमीवर कृषी विभागानं जिल्ह्यातल्या कृषी सेवा केंद्रांची तपासणी मोहीम सुरू केली आहे. या मोहिमेत नियमबाह्य कामकाज करणाऱ्या तसंच तपासणीमध्ये त्रुटी आढळल्यानं दोषी ठरलेल्या एकूण अठ्ठावीस कृषी सेवा केंद्रांवर कारवाई करण्यात आल्याची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी दत्तकुमार कळसाईत यांनी दिली. मुदखेड इथल्या केंद्रीय प्रशिक्षण महाविद्यालयात केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या एकशे अठ्ठेचाळीस जवानांचा दीक्षांत समारंभ उत्साहात पार पडला. चार महिन्यांच्या कठोर प्रशिक्षणानंतर हे जवान आता देशातल्या वेगवेगळ्या भागात सेवेसाठी सज्ज झाले आहेत. जवानांनी देशसेवेसोबतच आपल्या आई वडील आणि परिवाराची काळजी घ्यावी असं आवाहन दीक्षांत समारंभाचे प्रमुख पाहुणे केंद्रीय राखीव पोलीस दलाचे पोलीस महानिरीक्षक सजनुद्दीन खाजा यांनी केलं. नांदेड शहर आणि परिसराचे पुढील पंचवीस वर्षांचं नियोजन लक्षात घेऊन मास्टर प्लॅन तयार करण्यासाठी एमएमआरडीएनं नांदेड जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त आणि संबंधित यंत्रणांची तातडीनं बैठक घेण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. मुंबई इथं शहर विकास आराखड्यासंदर्भात झालेल्या बैठकीत ते बोलत होते. नांदेड शहराच्या सुनियोजित विकासासाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचा सल्लागार नेमण्याबाबत देखील त्यांनी सूचित केलं. जालना मुंबई वंदे भारत एक्सप्रेसचा विस्तार करून ही गाडी सव्वीस ऑगस्टपासून नांदेडहून सुटणार आहे. रेल्वे बोर्डानं नांदेड मुंबई नांदेड वंदे भारत एक्सप्रेससाठी वेळापत्रक घोषित केलं आहे. यानुसार ही गाडी पहाटे पाच वाजता नांदेडहून निघून दुपारी दोन वाजून पंचवीस मिनिटांनी मुंबईला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला पोहोचेल, तर मुंबईहून दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी निघून नांदेडला रात्री दहा वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचणार आहे. नांदेडमध्ये माजी मुख्यमंत्री डॉक्टर शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त देण्यात येणाऱ्या कुसुमताई चव्हाण स्मृती पुरस्कारांचं वितरण राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते झालं. ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर सुरेश सावंत यांना साहित्य आणि शिक्षण क्षेत्रातल्या भरीव योगदानासाठी जीवन गौरव पुरस्कार, तर नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, अभिनेते संदीप पाठक, पत्रकार राहुल कुलकर्णी आणि पोटविकार तज्ज्ञ डॉक्टर नितीन जोशी यांना स्मृती पुरस्कार प्रदान करण्यात आले.
आणीबाणीच्या पार्श्वभूमीवर लोकशाही मूल्यांच्या रक्षणासाठी लढा देणाऱ्या आणि त्यासाठी बंदिवास सोसावा लागला अशा व्यक्तींचा सन्मान नांदेडमध्ये जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांच्या हस्ते करण्यात आला. आणीबाणीमध्ये प्रत्यक्ष सहभाग घेतलेले नागरिक आणि त्यांचे वारसदार यावेळी उपस्थित होते. इयत्ता अकरावी प्रवेश प्रक्रियेअंतर्गत नांदेड जिल्ह्यात चाळीस हजार दोनशे चौदा विद्यार्थ्यांनी ऑनलाईन नोंदणी केली होती. जिल्ह्यात पहिल्या फेरीअंती एकूण चौदा हजार सातशे सहासष्ट विद्यार्थ्यांचे प्रवेश अंतिम झाले आहेत. उर्वरित विद्यार्थ्यांसाठीची दुसरी फेरी येत्या सतरा जुलैपासून सुरू होणार आहे. नांदेड जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं शालेय विद्यार्थी बालकांसाठी आषाढी एकादशी निमित्तानं निर्भया वारी काढण्यात आली. मिशन निर्भय आणि मिशन समाधान अंतर्गत काढलेल्या या निर्भया वारीत बालक, पालक आणि समाजामध्ये विविध विषयांवर जनजागृती करण्यात आली. उमरी इथं बनावट कागदपत्रांच्या आधारे बांधकाम कामगार नोंदणी केल्याप्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. गोरठा आणि शेलगाव इथं ग्रामपंचायत कार्यालयाकडून नव्वद दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र सादर करून बांधकाम कामगारांची नोंदणी केली होती. जिल्ह्यात शाळा प्रवेशोत्सव उत्साहात साजरा झाला. माजी मुख्यमंत्री खासदार अशोक चव्हाण यांनी भोकर इथं जिल्हा परिषद शाळेत पहिल्याच दिवशी चिमुकल्यांचं स्वागत केलं. जिल्ह्यात इतर ठिकाणच्या शाळांमध्ये देखील लोकप्रतिनिधींनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांचं उत्साहात स्वागत केलं. मराठवाडा साहित्य परिषदेच्या नांदेड शाखेची कार्यकारिणी बिनविरोध निवडण्यात आली. अध्यक्षपदी बालाजी इबितदार, उपाध्यक्षपदी दिगंबर कदम, श्रीनिवास मस्के यांची तर कार्यवाहपदी महेश मोरे यांची निवड करण्यात आली. ज्येष्ठ साहित्यिक तथा शिक्षणतज्ज्ञ डॉक्टर सुरेश सावंत यांच्या आभाळ माया या कविता संग्रहाला साहित्य अकादमीचा बालसाहित्याचा पुरस्कार घोषित झाल्याबद्दल पालकमंत्री अतुल सावे आणि खासदार अशोक चव्हाण यांनी नांदेडमध्ये त्यांच्या निवासस्थानी सावंत यांचा सत्कार केला.
नांदेड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते अनुराग पोवळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.